काय झालं पटा ह्या बघा, हे तर पोशाख बदलूनच आलं बाय. ह्याला तर लगेच गरम झालं आहे काय?
गरम गार लागतंय की अजून.
आता काय गार आता बनेलावरच राहिलं आणि गार लागतंय. हा ये तू माझ्या अंगावर नीटच.
थांब की.
काय करते दादा? ते काय चाललंय?
हे माझं आता मास तळ्यात चाललंय, एवढं तळल्यात मास, एवढं राहिले हाताचा राडा बघा.
या जेवायला
इकडं दाव.
तिकडं दाव बाबा.
माझं काम मी करते कामावून आल्यावर,
हो ती काम करते दाव.
कळलं का?
ती तेल बघ तिला शिव्या देते, आपल्याला थोडं देत.
काय म्हणताय?
काय म्हणताय?
काय नाही म्हणत.
येडे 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 म्हणताय ती बघ की.
थोडं राहिले आता दोन तीन.
दोन तीन राहिल्यात.
भाजी केली पातळ
पाताळ भाजी केली हिनच केली, पळी पळीनं हटून.
नाही भाजी मी नाही तूच केली भाजी.
असू दे बाया, काय करायचं बरं? गॅसाचं काय करायचंय? मोठा करायचा काय छोटा करायचा?
थोडासा मोठा करते की.
हा करा. जमतंय का? आम्हाला नाव ठेवतात त्याला जमतंय का? नुसती कोंबडीला पकड धरल्यावर धरती म्हणती.
अगं तर मग तुला बसवा येत होतं का मम्मी?
अगं बसवायचं काय नाही बाळा, चालायचं. म्हातारा माणूस आहे, समजून घ्यावं वायस तरी नका कर. हा
हम्म, लय म्हातारी.
माझा नातू खरं समजून घेतो फक्त, हे नाही. हो
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आमची चालली आहे मच्छी पार्टी. खरं तर जायचं होतं भिगवणला मासं खायला, पण म्हातारं म्हणते आमचं की दोन हजार रुपये घालवू नका, दोन तीन हजार रुपये जाते मासं खायला, आपलं घरी खा.
हा हो घरीच खा. मला काय कामच नाही काय. एक दिवस आयतं खावा जावं म्हणलं तर यांना खर्च होतोय.
दिवस पण आता दिलंय की करून तुला.
आणि आता बघा आता खा.
झाली का भात शिजलाय का बघ.
अगं
दीदीने केलंय की सगळं दादे, तुला काय नुसतं जेवाय बसायचं जातं फक्त.
हो यार, काय
मग केलंयच की सगळं. मास बिस तळल्या ते कसं लागतं ते, हात भरलाय.
कामाला काम नाही रे, कामाला दम नाही.
नाही नाही मास खायचं होता.
मीठ टाकलेलं का त्यात दादे?
लय टाकलं हिनं, अरे लय खराब केलं.
आता लय झालंय खराट गोट.
ह्याच्यात पहिलं मसाल्यात मीठ होतं आणि हिनं अजून टाकलं चमच्यानं.
ह्याचं. I I I I ग ग ग
ही ही जी झालं.
दादे खराटच झालंय.
रे धर बाबा.
एले एले बाबा एले
नको नको, मी जेवण करून आलोय अगं दादे आता.
अरे श्याम एक एवढं एवढं मिनट मिनट मिनट
नाही मला कस तरी होतंय, कस तरी होतंय, नको. लय खाल्ले अरे, लय खाल्लंय मी. मी
मला सारखी.
होय अगो बड्डेचा चालला अजून.
तिकडे दादे.
हम्म खराब झालेला मम्मी, चांगलं झालंय.
हा लय चांगले लय टेस्ट झाले. अहो पण ती नावं ठेवल्याशिवाय पोटच भरत नाही ना. काटा काढ दम.
दादे तुला खरं सांगू का, दोन भाकऱ्या खाल्ल्या मी.
बया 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 काय करायचं
तुमच्या ते मासच येत नाही ना?
वाटीभर, हो वाटीभर.
मग ही दोघंच गेलती की आणायला.
होय.
आम्ही दोघंच गेलतो.
आज नातून
माझा लय हात भरला बाया.
मला सुट्टी देत नाहीत बघा. कामाला काम लागलं पाहिजेच.
तू काय काम करते? काय काम आहे तुला?
आता लय तोंडाला येतंय पण नको वाटतंय गोडधड बोलायला.
ए आता भिजवान भिजवान आहे तुझ्याकडं.
मी आता काय काम कर हो का, थोड्या दिवस दम धरा.
आणि ते करायचंच आहे की. हा ते काम झालंय का?
हा? नाही ना, काम नाही झालं. तू असा सामने ये.
तिला
तिकडं माग कुठे बोलतोस? असा मोर ये मोर, मग बघ कसा तुला दाखवते हिसका.
घे भाकरी टाकून चल.
हो हो का, दे बाकी टाकून.
अगं भुका लागल्या ते,
कळतं का तुला?
सकाळपासून उपाशी आहे मी.
बाया बाया बाया, हे डबा दाखवू का? वरती तळी डबा आहे आणि उपाशी.
अगं पण सकाळी एकदा जेवती मम्मी मी, एकच टायमिंग.
आम्हाला काय पाच पाच वेळा आहे कुठं मेजमान्या
आता तुम्ही घरी जरी आहे.
आलं बाय तिथंच. हो का, आम्ही घरीच आहे.
नाश्ता नाश्ता कराय नाही का?
हो का,
नाश्ता असतो का मला?
कोणाला चपाती काय माझा बाप खाऊन जातो काय? चहा बरं नाश्ता तरी म्हणते मला नाश्ता असतो का काय?
ए खाऊन पिऊन नाही म्हणते ना.
हो हा खाऊ
अरे तसं नाही, रवा उपीट पोहे असला नाश्ता.
अरे हे हे हा
रवा उपीट पोहे हो का? नाही नाही, त्याला मीठच नाही, चवच नाही, पंचायत लागले मला नको. दिलं ढकलून झालं.
काय काय ढकलून दिलं?
त्या चपातीला मीठच नाही.
कवा टाकलंच नव्हतं तू.
हा तेव्हा का पंचायत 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 चालत नाही, खराब झाल्यावर चालत नाही. मग काय करायचं आता? वयानुसार कमी जास्त होतंय का नाही आयान? तूच सांगायचं बाळा.
तुझं काय दादे वय वय तेव्हा अजून.
मग काय, मी काय सोळा वर्षाची दिसते काय तुला?
बघ की म्हातार स्वतःला
हम्म.
म्हातारपण झालंय म्हणते आता.
हो म्हातारी तर काय तरणी राहिली का हो आता? हा काय म्हणतात ना,
अरे दादे तू तर तुझे केस पिकल्यात कुठे तेव्हा?
त्याला वांगान थापलंय की. हो कलप केलाय, मेकअप केला.
काढू का? काढू
अहो होऊ द्या वाईट कडक
झालं की काढू का? शिजले ते.
शिजले तर बाई. आलाच राहून राहून मोर.
राहू दे एखादा पीस आता हात धुवून.
अयो
अरे कडे ना तरी बाहेर काढ.
आता कळायचं तर बाहेर निघून दे. आता आम्हाला का भाकरी बसावला
दिदे होय, तुझं खाणं कमी आणि मागणं कसं काय एवढं आहे?
काय
खाणं कमी.
आणि मागणं. अरे आम्ही लय की चौक झालो. तू म्हणला काय मागणं, मला वाटलं काय मागणं एवढं कुठं दरवाजा मोठा आहे का काय मोठं आहे, मला काहीच कळलं नाही तुझं.
खाणं म्हणजे
खाणं म्हणजे खाणं थोडं.
खाणं थोडं आणि पण मागणी लय म्हणायचं त्याला. तो म्हणला तुझं खाणं एवढं आणि मागणं एवढं.
म्हणजे खाय
ए दादे, ते अर्थच
परीक्षेमुळे माहिती चढबाळतोय बरं का हो. वाईट त्याची दहावीची परीक्षा आहे, त्याच्यामुळे ते वाईट चढबाळतो या. काय त्याला कळनाच वागणं वरणं खालतं वरतं काहीच नाही.
तसं मी काय म्हणलं काय, खाणं कमी आहे तुझं आणि मागणं जास्त आहे.
असू दे. हा, पण पण आम्हाला काय वाटलं, ह्याला काय दिसलं मागणं. अरे येडा ना बावळा निबार ना कावळा, काय करायचं सांग.
त्यामुळे
बघितलं काय ना टाकीनच.
बघितलं ना, पार हायपरच आली.
हम्म.
आ? मागलं पाठीमागं लावा वाच लावलं.
मग तसंच आहे की.
काय म्हणते
अरे त्याला उलटा पालता करा.
तू दादे, अर्थ जाणार तर कशाला करते पण?
नाही आमचं तसं काय नाही, पण आमचा पोरगा वाय चुकतो आहे पेपरमुळं.
मग
अभ्यास संध्याकाळचा बघा, पहाटे तीनला उठतो.
दहावीचा दहावीचा पेपर
मी म्हणलं बाई आता ही कुठलं पूजा चालली काय माहिती. मला वाटलं शिंगणापूरच्या तिथंच अभिषेक चाललाय.
काय दादे,
आणि मी म्हणलं बाई इकडं कसा पिकारीत केला मायका येतोय, तिथंच अभिषेक चालले वाटतं म्हणलं.
तुला झोपून दिल का मी? तुला झोपून देणार ना
आता काय अहो असा गसामती काय करायचं.
मग?
आणि हळूनी नाही वाचा येत कसं रे,
बडगी
बडजीवानी आपलं.
आळून मनातले मनातले मनात
दादी लय ओव्हर करते.
मनातले मनात नसतं त्याचं. आपण म्हणलं का काय काय नाही. आणि रागू रुसला आणि रुमालातच बसला फार असा वाढला रातचाच. हॅलो अरे
अगं दादे, रा- रात्रीचं नाक पॅक झालं.
आणि फट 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 ते रुमाला शिकरत होता. आ रागू
अगं रात्रीचं उठून कुठे बाहेर जाऊ?
मग
जायचं होतं ना पण दादा असतात बाहेर.
अरे नाही, अरे नाक पॅक झालं, लय ड्रॉप सोडला.
मी हाळे मारली बाया. मला म्हणलं आता ह्यो लय फार फार वाजायला लागला. म्हणलं रागू रुसलाय, भितडाव बसतोय म्हणलं आता, पण मेन रुमालाच घातला.
मम्मीने धुतला की तुम्हाला
बया लेकराचं.
दुनार की आता काय करेन लेकराचा शिमूड
हाता उघडून यायला लागला धरते का?
आणि तिथं काय करतोय पेपरला? मग तू पेपरला कसं करतोय? या पेपरला काय नेतो?
कोणता पेपर?
अरे म्हणजे आता पेपरला नाक वगैरे पॅक होत नसते, खाली वाकून वाकून सर्दी झाली म्हणजे.
टेन्शन आहे अरे, इथं तर नाकाचं जाणार तर राहत नाही माझे पेपर लिहित असताना.
मास मास.
बघू.
खा
थांब आता खायचंच आहे मला.
तू सर, मला भाकरी टाकू दे, करून दे स्वयंपाक.
थांब एक दोन घेते आपले मला खाया पुरते.
नाही नाही सगळं खा, तसं काय नाही.
ज्याने त्याने आपापलं केलेलं खायचं. म्हातारा काय खायचा? म्हाताऱ्याला काय नाही. आणि आता ही कुठं ठेवायचं?
गरम गरम घेते बघून एक दोन पीस.
तेलाची पापडी.
मित्रांनो, एक दोन हं. एक आणि दोन.
काय करायचं?
थांबायचं खाऊ दे.
काय का म्हातार बाबू या.
लय खराट झाले पण बाबा.
खायच्या आधीच होय.
खाला.
बघा की शॅम्पल बघा, लेकी लेकी तळलेला.
खायची तुझं आधी.
अगं लय बारीक काटो त्याला.
मग दोन शेजारनी लिहून देता का तिकडं?
म्हणून चांगलं होतं, म्हणलं होतं मोठं आणू का, तर नाही म्हणले. नाही
नको, बाद झालं एवढंच.
त्याच्यात काटा एकच गावला असता तुला. एकच चिलापी होती आईने अर्धा किलोची.
कुठे दिसले तुम्हाला?
ती काय तिथं ते
ह्यांना नुसतं चिलाप्या,
तुम्ही आणताना
ताटा घेऊन बसलेला.
ह्यांना चिलाप्या दिसले की चिलाप्या किती आणून किती नाही होतंय.
तुम्ही आणतानाच लय आणाय पाहिजे होतं आबा मोठं.
मोठं नव्हतं तिथे, विचार त्यालाच एकच मोठा गावला, त्यात बी कालवा झालाय.
गप्पा की इथं हिडिओ चाललाय संसदचा.
कशात कालवा झाला का?
मग ते ह्यानी कवडूस आणला,
म्हणजे बार
कवडस हे असला आण म्हणत होती चिलाप्या, पण ह्याने कवडस आणला.
मोठा वय
हो हो नाही, ते रसा रसा करायचा.
काय माहित बाय.
कसं चांगलं झालं का?
मग
एक तारखेला जायचं बघ पारगावला, एक तारखेला मोठा कानसच आणणार रपाटे.
नाही आपण करणार.
दोन किलोचा.
आता सांगते आपल्या तिकडे जायचंय मासं खायला आणि त्या भिगवणला जाऊ द्यावं, आयान चालणार आहे.
कुठे?
कोंबड्या कापून पैसे साठलं का?
चाट.
आता आणला की दंडक्या.
हो.
तिथं काय एकशे सहा दोनशे रुपयाला चाट आहे, जायला चाट.
ए पोरे करू दे बाई बाकरी. काय करायचं, मिनिटाच झाला.
काय करायचे?
भाकरीन काय करायचे मग?
कर लवकर.
काय नुसतंच खाता का मासं कोरडं? अगं बाई दारा लावा, गार हवा लागू नये माणसाला, थंड वाजती.
कोणाला
मलाच वाजती. काय करायचं, बरं नाही.
शिजलंय बरं का मासं मम्मी. आणि ते वरचं खरं लागते
दोन खा मग,
मसाला.
पाण्यात घाल. हो का तुमचा मन्या राहून द्या तिकडच, नका डोकं उठवाय आणू मन्या इकडं.
एक तरी काटा गिळला असेल.
माने आमच्या ते मग काट खातोय.
आता चांगलं ताट खाऊ द्या आणि मन्या शेजारी मन्या खाऊ द्या बाया. गुडिया, ए गुडिया,
ते खाते मित्रांनो.
तू का बोला बनायचा? तुला खा तरी म्हणते का बघ की.
खातो काय लय यार, लय लार तसलंच असतं दादे.
तू जेवून आलायस.
काय
काय करायचं बाबा?
आपण किती जरी आपलं आपलं म्हणायचं नुसतं, आपण नुसतं म्हणायचं आपलं.
हा दिसत तसं नसतं म्हणून जग फसत.
हा हे खरंय खरंय.
मग
नाही खरंय दादे.
काय करायचं?
तुझा ड्रेस आणायला आलती मी.
मग
नुसत्या आली ना
मग
तर तुला डायरेक्ट ईदला ड्रेस होता, आता मध्ये आधी नव्हताच.
काय गरज आहे का माझ्या ड्रेसचा विषय काढायची?
मग काय
नाही का गरज आहे का इथं?
अरे
गरज आहे.
गरज आहे का मोठी?
असू दे, अरे गरज होती म्हणून तर घेऊन गेला रात्रीचा पण.
लय फोकादाऱ्या करत होता तिथं शंडाप मध्ये. त्यांच्या पुरी बघत असतील की व्हिडिओ आपलं. लय फोकादाऱ्या करतो काय हो.
हँडसम दिसत होता पोरगा, ठीक आहे ना? शेंडा होता का काय? संडास होती. शी बाया
चिरू का आला वाटतं.
नाही.
मी तर मास खात.
ए, काय करायचं आता? टाकते भाकरी रपा रपा धपा धपा रपा रपा धपा धपा. बघा आता माझी भाकरी तर किती छान होती आता. माशापेक्षा बा भाकरी भारी. बाजरीची भाकरी आहे.
ठेवली का दादे?
आता लय तोंडाला आलं तर तुझ्या आईने तुला जेवाय घातलं, मला दिले का थोडंच?
चल
म्हणली का मी करू लागते मामीला.
चल चल.
हम्म
हो,
तुला दादे कशी सगळ्यांना मदतच करावी, तुला होत नाही बे.
आणि कोणाचीच आशा केली, सगळ्याची आशा करते, पण मला कोणी ताव्या उचलू लागत नाही आहे.
हे काय दिदीनं स्वयंपाक केला की आता सगळा?
आता बघ की दीदी,
दिदीने केला की स्वयंपाक दादे?
दीदीने फक्त खाया माया खायापुरतं मासं तळ्यात, दीदीने काय केलं
हम्म काय बोलती ते घेरवायचे त्यातले त्याले त्यातले घे.
बघा.
देऊ काय?
हा एकच पाहिजे.
किती देऊ? दुसरे
बाय मी दिसते कशी गाय बाय, माझ्या नाकात नथ आहे सोन्याची. बाय मी दिसते अशी नथ माझ्या नाकात आहे सोन्याची.
तेल तुझे ह्यात आहे गुम्या गो.
हा काय
जाऊ दे, तेलच लय आहे.
अरे त्याला तलाच नसते.
जाऊ दे आता, तळले तळले
आता काय करायचं?
शिजले पण.
शिजलंय सगळं, खाऊन बघ तेव्हा कळण शिजलेलं.
हम्म. नाही
खा ग, अगं खा ग,
आता मी जेवायला बसली डायरेक्ट.
आणि घे ग. तू बस जेवायला, आम्हाला लावलंय थापायला.
गरम गरम भाकरी झाली की थोडी भाकरी थोडा भात खाते.
हो, बुडाला बोलव
उड्याला वय
बुड्डा.
आबाला वय
हम्म. म्हणजे जेवत जेवत.
बोलो की.
आबाला म्हणावं ते पैसे माग त्यांना.
अगं काय तुझं मध्येच चाललंय खाता खाता.
आता मला तर नंबर द्या म्हणा. कुठे गेलं भाजीचं ताट?
हं?
मला दिलं तर काय वतायला शेंगदाणा?
नाही तुला नाही चालेल.
आला इकडं. काय तर तो कसं
हे शिडीवर चाललाय की.
अरे
हा तो का स्वतःच सर्व केला.
पाठवला जाते.
हलवा चांगलं असं खलवून घ्या.
आव दे आव दे, कालवा कालवा.
हम्म.
आता ही तुम्ही सोलले, तुम्हीच खा आता ते.
घे की तुला दुसरं.
कोणतं सरलं? हम्म, ती खाऊ दे त्यांना. तुला काय खायचं ती खाणार, तेला सोडून दे त्याला.
कडक करून का?
हो, तासा तासाला देते, तू काय घेऊ नको.
<laughs>
मी तर गीत आहे तवरच गरम करून माग.
मला रस्सा पाहिजे, मला थोडी भाकरी द्या.
आहे ना कांदा ते केला का? तिथं होता ना पेढी ती.
मग बाय त्या टपाचा दे की मोठा नट यो कांदा दाव.
हा
थांब, त्यांना मीच कांदा देणार, तुम्ही. हा बास का बागल का एवढ्यानं?
हो बागल बागल घ्या घ्या.
हा घ्या कांदा कांदा.
हा दुसरा घे.
हा नाही खा का तेवढाच खा,
एवढा वय असतो कुठं?
थांब थांबा, मी देते आबा.
हं, घे.
दमच निघत नाही. कांदा घे आयन, कांदा घे, कांदा घे.
बघ तिला फेकून कसा
बघ की फुकट नाही बाई आणलाय.
तो भाकरी तर आपल्यालाच घेतली सारी. मी जाते का, मी जाते गावात.
तू खा बसा उपाशी.
हां
व्हायचं दे, व्हायचं दे.
चष्मा लावून खा, का कधी जायचं नाही.
चुरून खायचं ते, चुरून.
कुस करून खा, चुरून खा.
ओके मीठ दे.
अहो मिटले ह्या ह्याला ह्याला ले कशात नाही देऊ
त्याला आहे मी त्यांना दी.
कालवणाला कालवणाला.
लागतंय का?
हम्म.
हम्म. मध्ये नाही टाकलं बाया.
कोण मीठ देणार? तुला द्यावं लागणार आहे.
हो मला द्यायचं काय कामच नाही ना दुसरं.
ये ये ये.
हा या या, तुमची तुमची कमी होती आता, या तिघात चौथी ये.
हं, धर. हं, खा. हं, खा बाई खा.
हा खा खा
ओके, खा, खा बाई.
खा बाई.
हं, गप खा, कालवा काय करू नको.
हा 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 बर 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 घ्या. लय नेटानच लागली कालवा करायला.